आज मी मस्त आणि टेस्टी अशी तुरीच्या डाळीची आमटी बनवलेली आहे. तर कांदा आणि टोमॅटो घालून ही आमटी बनवलेली आहे, पण एवढी टेस्टी आहे. तर त्यासाठी तुरीची डाळ हळद टाकून मी शिजवून घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये काढून इथे मी अशा प्रकारे थोडी ढवळून घेते, थोडीशी घट्टसर होण्यासाठी. आता मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी जिरे टाकायचे आहेत. मोहरी जिरे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकून घेते. थोडे हे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेते आणि आपल्याला टोमॅटो व्यवस्थित चांगला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे चटणी टाकून घेतले. त्याच्यानंतर थोडी हळद टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे आणि थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हा मसाला आपल्याला शिजवून घेण्यासाठी मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेते. ते शिजवून घेण्यासाठी इथे मी पाणी टाकून घेतलं आहे आणि आपल्याला तीन ते चार मिनटं हे जरा शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता शिजवून घेतलेली डाळ टाकून घेते आणि याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकून घेते मी. पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि सात ते आठ मिनटं चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर सात ते आठ मिनटानंतर उकळी आल्यानंतर आपला आमटी तयार झालेला आहे. तुरीच्या डाळीची आमटी तयार झालेली आहे. तर भाताबरोबर ती खूप मस्त लागते. तर एकदा अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली.